बंदी असतानाही नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या गांधलीपुरा भागातील एकावर स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने गुन्हा दाखल करून त्याच्याजवळून दहा हजार आठशे रुपयांचे बारा बंडल जप्त केले आहेत. एल सी बीचे पोलीस नाईक रवींद्र पाटील, पोलीस नाईक दीपक माळी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गांधलीपुरा भागातील दर्गा अली मोहल्ल्यातील इमाम शेख अहमद शेख हा शासनाने बंदी घातलेला नायलॉन मांजा विक्री करीत आहेत. एकतीस डिसेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता छापा टाकून त्याला ताब्यात घेतले असता त्याच्याजवळून नऊशे रुपयाला एक याप्रमाणे मोनो के टी सी फायटर कंपनीचा बारा बंडल नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. त्याच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम व पर्यावरण संरक्षण अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हेड कॉन्स्टेबल अशोक साळुंखे करीत आहेत. अमळनेर शहरातील नामांकित शिक्षण संस्था खानदेश शिक्षण मंडळाची जनरल मीटिंग घेण्याबाबत निवेदन प्रसाद शर्मा यांनी संस्थेच्या कार्याध्यक्षांना दिले आहे. यावेळी डॉक्टर संदेश गुजराथी, नीरज अग्रवाल, योगेश मुंदडा, प्रदीप अग्रवाल, अध्यक्ष उपाध्यक्ष देशमुख आणि प्राचार्य डॉक्टर ए बी जैन उपस्थित होते. गेल्या तीन वर्षात संस्थेची कोणतीही जनरल मीटिंग झालेली नाही. तसेच ऑडिट झाल्यानंतर जनरल मीटिंग घ्यायची होती, परंतु संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले आहे. यांसह दिवंगत फेलो, पेट्रन, व्हाईस पेट्रन यांच्या वारसाला एक जानेवारी दोन हजार एकोणीस पासून फेलो करणार होते, तसा ठराव देखील झालेला आहे. धर्मदाय आयुक्त जळगाव यांनी देखील याबाबत निकाल दिला आहे. तरी सुद्धा संचालक मंडळाने आजपर्यंत दिवंगत सभासदांच्या वारसाला सभासदत्व दिलेले नाही. तरी संस्थेची सर्वसाधारण सभा तात्काळ घेण्यात यावी व सभासदत्व द्यावे अशी मागणी शर्मा यांनी निवेदनातून केली आहे. अमळनेर तालुक्यातील सडावण कन्हेरे रस्त्यावर अनधिकृतपणे गौण खनिज वाळू वाहतूक करणारे टेम्पो आढळल्याने ते पकडण्यात आले असून टेम्पो मुद्देमालासह अमळनेर पोलीस स्टेशनला जमा करण्यात आला आहे. सदर कारवाई पथकात ग्राम महसूल अधिकारी ए बी सोनवणे, अशफाक पिंजारी, प्रसाद पाटील, परवर तडवी, अदिती जरे, राजेंद्र बारी, राजेंद्र केदार, दीपक पाटील यांचा समावेश होता.
अमळनेर तालुक्यातील रणाईचे बुद्रुक येथे अनाधिकृत गौण खनिज रेती वाहतूक करणारे ट्रॅक्टर तर अमळनेर शहरातील तांबेपुरा सानेनगर भागात रेती वाहतूक करणारे टेम्पो पकडले असून ट्रॅक्टर व टेम्पो मुद्देमालासह अमळनेर तहसील कार्यालयात जमा करण्यात आले. पथकात V P Patil, P S Patil, A B Sonawane, Ashish Pardhe, M R Patil, Jitendra Patil, I S Mahajan, Jitendra Jogi यांचा समावेश होता. अमळनेर वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट किरण अजबराव पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सदर निवडणुकीत अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट किरण पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल झाला होता. मुदतीत त्यांच्याविरुद्ध एकही अर्ज दाखल झाला नाही. यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी एक जानेवारी रोजी त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ॲडव्होकेट आर डी चौधरी व ॲडव्होकेट के व्ही कुलकर्णी यांनी काम पाहिले. ॲडव्होकेट किरण पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून अमळनेर न्यायालयात कार्यरत असून विविध सामाजिक व धार्मिक कार्यात देखील ते सक्रिय असतात. अत्यंत सुस्वभावी व्यक्तिमत्व असल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सदर निवडीबद्दल समस्त वकील बांधवांनी त्यांचे अभिनंदन केले व सत्कार केला. एकतीस डिसेंबर रोजी मंगळग्रह सेवा संस्था आणि व्हॉइस ऑफ मीडियाच्या संयुक्त विद्यमाने भावभक्ती भजन संध्या कार्यक्रम घेण्यात आला. पत्रकार डॉक्टर दिगंबर महाले यांच्या संकल्पनेने मंगळग्रह मंदिरात हा कार्यक्रम घेण्यात आला. यात विविध म्युझिकल ग्रुपच्या कलाकारांनी आपली कला सादर केली. कलाकारांनी सादर केलेल्या भावगीतं, भक्तिगीते ऐकून रसिक अगदी मंत्रमुग्ध झाले. यावेळी पोलीस निरीक्षक विकास देवरे यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शहरातील अनेक मान्यवर आणि रसिक उपस्थित होते. अमळनेर शहरातील एन टी मुंदडा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या उपक्रमशील शिक्षिका संगीता विलास बाविस्कर यांना जळगाव येथील एका संस्थेने राष्ट्रपिता महात्मा गांधी आदर्श शिक्षिका पुरस्कार देऊन सन्मान केला. बाविस्कर या निमझरी येथील रहिवासी आहेत. त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. सालाबादप्रमाणे सहा जानेवारी रोजी अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघटनेतर्फे अमळनेरात पत्रकार दिन सोहळा आयोजित करण्यात आला असून अन्नपूर्णा मंगल कार्यालयाजवळील योगा भवनात बाळशास्त्री जांभेकरांचे प्रतिमा पूजन करण्यात येणार आहे. आद्य पत्रकार तथा दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी सहा जानेवारी रोजी पत्रकार दिन साजरा केला जात असतो.
अमळनेर येथे आजी माजी आमदार आणि असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत हा पत्रकार दिन सोहळा पार पडणार आहे. यावेळी काही मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात येणार आहे. सकाळी ठीक दहा वाजता कार्यक्रमास सुरुवात होणार असून सदर प्रसंगी शहर व तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांनी आवर्जून उपस्थिती द्यावी. तसेच मान्यवरांनी शुभेच्छा देण्यासाठी येताना कोणतीही भेटवस्तू व हार गुच्छ आणू नयेत असे विनम्र आवाहन अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष चेतन राजपूत, उपाध्यक्ष आर जे पाटील व सचिव जितेंद्र ठाकूर यांनी केले आहे. अमृत भारत योजनेअंतर्गत अमळनेर रेल्वे स्टेशन येथे सुरू असलेल्या विकास कामांचा आढावा खासदार स्मिताताई वाघ यांनी घेतला. यावेळी रेल्वेचे अधिकारीही उपस्थित झाले होते. तिकीट घर, नवीन प्रशासकीय रेल्वेची इमारत तसेच बंगाली फाईलकडील नवीन अतिरिक्त प्रवेशद्वार, प्रवाशांसाठी लिफ्टची व्यवस्था आदी कामांचा आढावा खासदार वाघ यांनी घेतला. धार उरूस प्रसंगी झालेल्या दगडफेक व चेन पुलिंग संदर्भात देखील खासदार वाघ यांनी विचारपूस केली. तसेच तांबेपुरा व भरवस येथील बोगदा संदर्भात चर्चा करून नवीन मोठा रस्ता तयार करण्यासंदर्भात प्रस्ताव सादर करण्याचे आदेश त्यांनी अधिकारी वर्गास दिले. यावेळी रेल्वेचे A E N Sanjay Gupta, R P F Satyajit Kumar, engineer Pankaj Harekar, प्रबंधक अनिल शिंदे, वाणिज्य निरीक्षक रवी पांडे हे उपस्थित होते.